येत्या काळामध्ये कागल विधानसभेचं जे परिवर्तन घडणार आहे ते समरजित घाटगे नाही, माझे मावळेच घडवणार आणि कागलची जनताच घडवणार आहे, याचा मला ठाम विश्वास आहे. अहो साहेब, नेत्याच्या दारात लोक गेल्याशिवाय राजकारण होत नाही. असू दे म्हटलं, नवीन राजकारण सुरू करतो, नेता लोकांच्या दारात जाऊन लाभ देणार, नवीन पर्व सुरू करू. आणि तेच आपण केलं. राजे विक्रमसिंह घाटगे बँकमध्ये तुमचं खातं उघडून दिलं. अंगठा लावायची पद्धत आम्ही सगळ्यांनी बंद पाडली मागच्या सरकारमध्ये आंदोलन करून आम्ही बंद पाडली. राजे विक्रमसिंह घाटगेंची बँकेची पासबुक तुम्हाला उघडली. का उघडली माहिती आहे का? आता जेव्हा पैसे तुमच्या खात्यावर येणार तेव्हा समरजित घाटगेचा प्रतिनिधित्व म्हणून राजे बँकेचा पिग्मी एजंट म्हणजे समरजित घाटगे ते पैसे घेऊन लाभार्थ्याच्या दारात येऊन तुमच्या हातामध्ये घरपोच देणार. याला म्हणतात समरजित सिंह आपल्या दारी.
तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता, तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.